सत्कर्मांचा यज्ञ घडावयास हवा असेल तर निरंतरपणे shree swami samarth नाम मुखात आणि हृदयात ठेवावं आणि आपलं जे अंतःकरण आहे त्या अंतःकरणाला स्वामी चरणांमध्ये ठेवावं.
गुरुरेव परकाम गुरुरेव दिगंबरा.
या विश्वामध्ये जर आपण पाहिलं तर चांगलं काय आणि वाईट काय याची व्याख्या कोणालाच करता येत नाही, कारण चांगलं आणि वाईट हे कुठेच या विश्वामध्ये शुद्ध स्वरूपामध्ये उपलब्ध नाही. जसं चांगलं शुद्ध स्वरूपात उप-, उपलब्ध नाही तसंच केवळ वाईट सुद्धा शुद्ध स्वरूपात उपलब्ध नाही. म्हणजेच चांगलं सुद्धा वाईटाच्या संगतीत असतं आणि वाईट सुद्धा चांगल्याच्या संगतीत असतं. त्यामुळे आपण काय करायचंय तर जे आहे त्यातलं चांगलं जे असेल आपल्या दृष्टिकोनातून ते अंगीकारण्याचा प्रयत्न करावा. कारण काय आहे, अंगीकारण्याचं काम कोण करत असतं तर आपलं अंतःकरण. आणि अंतःकरणामध्ये जर चांगलं गेलं तर आपलं अंतःकरण आपली जी कर्मेंद्रिय आहेत त्यांना आदेश देऊन त्यांच्याकडून तशी तशी कर्म करत असतात. आणि मग चांगल्याचा अंगीकार केला तर निश्चितपणे आपल्याकडून चांगलीच कर्म घडतील आणि चांगली कर्म घडली तर निश्चितपणे आपल्याला त्याचं उत्तम फळ मिळेल. shree swami samarth. स्वामी भक्त हो, एक लक्षात ठेवा, जो जो मनुष्य म्हणून जन्माला आलेला आहे, जो जो मनुष्य म्हणून जन्माला आलेला आहे त्याच्याकडून निश्चितपणे मागील जन्मांमध्ये सत्कर्म घडलेली आहेत. मनुष्य योनी ज्याला प्राप्त झाली त्याच्याकडून मागील जन्मामध्ये सत्कर्म घडलेली आहेत. कारण हा जो आपला स्थूल देह आहे याविषयी बोलताना सर्व विद्वानांनी म्हटलंय सत्कर्म जनित म्हणजे सत्कर्मापासून प्राप्त झालेला. म्हणजेच काय की आपल्याकडून जर सत्कर्म घडलेली असतील तर आता आपण दुष्कर्मांच्या वाटेला कशाला जायचं बाबा. आणि आपल्याकडून खास करून जे जे माझे स्वामी भक्त आहेत त्यांच्याकडून तर सत्कर्मांचा यज्ञच घडलेला आहे, अन्यथा आपल्याला स्वामी चरण काही सापडणार नाहीत. म्हणून स्वामी भक्तांनी स्वतःला एक गोष्ट निरंतरपणे सांगत असावी, होय मी पुण्यात्मा आहे, होय मी पुण्यात्मा आहे, माझ्याकडून निश्चितपणे चांगली कर्म घडलेली आहेत, सत्कर्म घडलेले आहेत आणि म्हणून मी मनुष्य आहे आणि मनुष्यच नव्हे तर मी स्वामी भक्त आहे, कारण माझ्याकडून सत्कर्मांचा यज्ञ घडला आहे. आणि म्हणून आपण काय करावं, निरंतरपणे त्या सत्कर्मामध्ये जर रत राहायचं असेल, म्हणजेच निरंतरपणे आपल्याकडून जर सत्कर्म घडावयास हवी असतील तर आपण दोन गोष्टी निरंतरपणे करत राहायच्या आणि ते म्हणजे एक shree swami samarth नाम घेत राहायचं. स्वामी नाम मुखात स्वामी नाम हृदयात, ही एक गोष्ट जर घडली तरी सुद्धा वाईट गोष्टींचं आपल्यावर आक्रमण होणार नाही. आणि दुसरी गोष्ट, निरंतरपणे आपल्या अंतःकरणाला निरंतरपणे आपल्या अंतःकरणाला स्वामी चरणामध्ये ठेवायचं. निरंतरपणे आपल्या अंतःकरणाला स्वामी चरणांमध्ये ठेवायचं. आता अंतःकरण म्हणजे काय, तर अंतःकरण चतुष्टी सांगितलेली आहे. त्यामध्ये आहे मन, चित्त, अहंकार आणि बुद्धी. मन, चित्त, अहंकार आणि बुद्धी या चार जणांना जर आपण स्वामी चरणात ठेवलं तर काय होईल? मनाचं काम काय आहे तर चिंतन करणं. उत्तम चिंतन होईल, मनन होईल. चित्ताचं काम काय आहे तर भूतकाळातील स्मृतींना ते उजाळा देत राहतं. मग ते काय करेल? भूतकाळातील चांगल्या स्मृतींना उजाळा देईल. अहंकार जो आहे त्याची पातळी वाढणार नाही, म्हणजेच अहंकाराची पातळी कमी होईल. आणि बुद्धी जी आहे, ज्याचं काम आहे निश्चय करणं, दृढ निश्चय करणं, बुद्धी चांगल्या गोष्टींचा निश्चय करेल. कारण बुद्धीने चांगल्या गोष्टींचा निश्चय केला म्हणजे आपल्याकडून चांगली कर्म घडतील. आणि म्हणून आपण काय करावं, सत्कर्मांचा यज्ञ घडावयास हवा असेल तर निरंतरपणे shree swami samarth नाम मुखात आणि हृदयात ठेवावं आणि आपलं जे अंतःकरण आहे त्या अंतःकरणाला स्वामी चरणांमध्ये ठेवावं, म्हणजे आपल्याकडून निश्चितपणे सत्कर्मांचा यज्ञ घडेल. shree swami samarth.